नमस्कार, TV10 तर्फे मी असलम बागवान. आज मी pune महानगरपालिकेमध्ये एक महत्त्वाच्या विषयामध्ये आलो होतो. आपण पुण्यामध्ये पाहत असाल की नवीन 23 गावं घेतलेली आहेत. त्याच व्यतिरिक्त इतर गावामध्ये आणि शहरामध्ये आणि नदीच्या किनारे तर अनधिकृत बांधकामाचा पेच फुटलेला आहे. या अनधिकृत बांधकामाला महानगरपालिकेचं लक्ष आहे का नाही हे माहीत नाही, परंतु हे अनधिकृत बांधकामं जे आहेत हे अधिकाऱ्यांच्या सहकार्याने चालू आहे हे निश्चित आहे. त्याचबरोबर आत्ताचे जे मी अर्ज दिलेला आहे, आमच्या भागामध्ये सर्वे नंबर 55 इथे एक बिल्डिंग आहे, त्याच्यावरती 5 ते 6 वेळा कारवाई होऊन सुद्धा राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे त्या बिल्डिंगवरती आणि त्याच्यावरती 4 गुन्हे दाखल आहेत. गुन्हे दाखल होण्याची तारीख 11/7/18 रोजीपासून ते 24 पर्यंत 4 गुन्हे दाखल आहेत. त्याच व्यतिरिक्त ती बिल्डिंग इतकी खिळखिळी झालेली आहे, हे कधीही पडण्याची शक्यता आहे. त्या बिल्डरचं नाव जो आहे हे मजर मनियार आणि सोहेल शेख असं आहे. तर हे राजकीय असतं आणि पोलिसांचं त्यांच्याशी असणारं संगनमत, कारण का एवढे गुन्हे दाखल होऊन सुद्धा ना पोलिसांनी त्यांना चौकशीला बोलवलंय, ना त्याला अटकासाठी म्हणजे चौकशी अटक पण नाही केलेली. म्हणजे ह्या ज्या घटना ज्या आहेत ह्या सामान्य लोकांसाठी किंवा तिथं आमचा भाग जो आहे कोंढवामध्ये इथं अनधिकृत बांधकाम सर्रास होतं, परंतु अशा लोकांमुळं या अशा बिल्डरमुळं इतर जे बांधकाम करणार आहे त्याला त्रास हा निश्चित होणार आहे. कारण का ह्या मजर मनियारमुळं इतर जे बिल्डर जे आहेत इतर बिल्डरला सुद्धा त्रास होणार आहे. कारण का आम्ही ह्याच्यात मागणी काय केलेली की हे संपूर्ण बिल्डिंग हटवावी, कारण का ती धोकादायक बिल्डिंग आहे. आणि महत्त्वाचं त्याच्या शेजारी एका फुटावरतीच लागून, कारण का त्यांनी मार्जिन पण सोडलेलं नाही आहे, एका फुटाला लागूनच शाळा आहे. त्या शाळेमध्ये जवळजवळ 700 ते 800 लहान विद्यार्थी आहेत, म्हणजे पहिले ते 10वीपर्यंतचे विद्यार्थी. जर ती बिल्डिंगला जर काही नुकसान झालं आणि ती बिल्डिंग पडली तर किती लोकांच्या जीविताची हानी होऊ शकते, एवढं लक्षात घेऊन महानगरपालिका आयुक्तांनी ह्याच्यावरती त्वरित कारवाई करून आणि ती सदरची बिल्डिंग ताबडतोब हटवावी ही विनंती. आणि पोलिसांना दुसरी विनंती की त्यांनी याच्यावरती कारवाई करून याच्यावरती गुन्हे जे दाखल केलेले आहेत तर त्यांना तात्काळ अटक करावी. एवढाच मी TV10च्या माध्यमातून आयुक्तांना, पोलिसांना आणि सर्व नागरिकांना पण आवाहन करतो की आपली मुलं त्या शाळेत आहेत, आपण त्याच्यावरती लक्ष द्यावं. जय भारत, जय संविधान.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.